दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी शिरवळ धुबधुबी तलाव प्रकल्पामध्ये उजनीचे पाणी सोडण्याची मागणी इंगळगी ग्रामपंचायतीच्या वतीने आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे करण्यात आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी, शिरवळ, कणबस, आलेगाव तसेच अक्कलकोट तालुक्यातील जेऊर, हंजगी या गावातील पाण्याची समस्या मिटण्यासाठी इंगळगी शिरवळ धुबधुबी तलाव प्रकल्पाची निर्मिती झाली आहे. गेल्या वर्षी तसेच यंदाच्या वर्षी देखील या भागात पाऊसमान न झाल्याने तलाव कोरडे पडले आहेत. त्यामुळे सध्या शासनाकडून इंगळगी तसेच कणबसला टँकरद्वारे पाणीपुरवठा चालू आहे. तलाव भरल्यानंतर पंचक्रोशीतील पाच सहा गावांना पाणी पुरवठा होतो. तसेच आजूबाजूच्या शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होतो. सध्या उजनी शंभर टक्के भरत आहे. त्यामुळे उजनी धरणातून इंगळगी शिरवळ तलावात पाणी सोडण्याची मागणी इंगळगी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच विनोद बनसोडे, पत्रकार राहुल वंजारे आणि सागर धुळवे यांनी केली आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर उजनीच्या प्रकल्प अभियंत्यांना या संदर्भात पत्र देऊन लवकरात लवकर पाणी सोडण्याबाबत बोलणार असल्याचे यावेळी सांगितले.